जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना हेक्टरी 13,000 ते 36,000 रुपये इतकी मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही संपूर्ण अपडेट आपण 1 ते 2 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट असे आलेले आहे की अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या माध्यमातून मिळणारा विम्याचा लाभ पीक विमा कंपन्यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावा, असे निर्देश दादा भुसे यांनी विमा कंपन्यांना दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर विमा रकमेचे वाटप करण्यात यावे. तसेच सोयाबीन, मका व बाजरी या पिकांसोबत कापूस पिकाचा समावेश करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील पीक विमा योजनेचा लाभ उपलब्ध करून द्यावा, असे दादा भुसे यांनी सांगितलेले आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता जिरायत पिकांसाठी 13,600 रुपये, बागायत पिकांसाठी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.